की माजी महापौर राजीव पाटील त्यांच्याशी तुमचे संबंध कसे आहेत?
सगळ्यांबरोबर माझे संबंध चांगले आहेत.
मग आता त्यांनी संकेत दिलाय ना की जर कोणत्या पक्षात जागा खाली असेल तर मी जायला तयार आहे.
अहो ऐका, मग आम्ही बोलू त्याच्यावरती, जे येत असतील तर त्याचं स्वागत आहे. आमच्याकडे येत असतील, आमच्याकडे जागा खाली आहेत, अधिकार तुमच्याकडे आहे.
काशीनाथ पाटील स्वतःला असं म्हणतात की ते आगरी समाजाचे मोठे नेते आहेत, त्यांनी आगरी समाजाचा उद्धार केला.
लुटले फक्त समाजाला, आगरी समाजाला फक्त लुटले, लोकांच्या जमिनी खाल्या. हा माझा आरोप आहे. जो माणूस चष्मा कंपनीत चाकू मारत होता त्याच्या नावाने दोनशे एकर जमीन झाली.
मग या गोष्टीचा विरोध केलात म्हणून तुमच्या घरच्यांवरती तक्रारी दाखल झाल्या.
माझ्या मुलावरती केस केले ना काशीनाथ पाटीलनी माझ्या मुलावरती. मी तुम्हाला आता क्लिअर तुम्ही विषय विचारला म्हणून सांगतो.
मग तुम्ही दोनशे एकर त्यांची जमीन आहे बोलता, तर तुम्ही ईडीला वगैरे चौकशीसाठी
मला कलेक्टरने थंब दिलेला आहे, माझा संयम अजून आहे. ज्या दिवशी त्याच्यात घुसणार दाखवून द्या, उभे राहून सोडणार,
म्हणजे जेव्हा तुमची सटकणार तेव्हा.
त्या दिवशी दाखवून द्या.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. लवकरच महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका होणार आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने आपण जर पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला Uddhav Thackeray यांची हवा पाहायला मिळते. असं असताना यावेळेला मी नालासोपारा एकशे बत्तीस मतदारसंघातून जनार्दन पाटील उर्फ Janya Mama यांच्याशी चर्चा करणार. आज एक ऑक्टोबर आहे आणि आज बहुजन विकास आघाडीचे माजी महापौर राजीव पाटील यांचा जन्मदिवस देखील आहे. त्यांनी एका वाहिनीला मुलाखत दिल्याने त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं आहे की जर कोणत्या पक्षात जागा खाली असेल तर माझी जायची तयारी आहे. राजीव पाटील असं कशासाठी म्हणाले असतील? बहुजन विकास आघाडीमध्ये काही खलबतच चालू आहे का? जाणून घेण्यासाठी आज आपण या विषयावरती जनार्दन पाटील उर्फ Janya Mama यांच्याशी चर्चा करणार आहोत. मामा, top ten Maharashtra news channel मध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
तुम्हाला पहिला प्रश्न मी हा विचारतो की बहुजन विकास आघाडीमध्ये कुठेतरी तोडाफोडीचं संकट आहे का? आज जर आपण पाहिलं तर ज्या वॉर्डमध्ये आता आपण आहोत हा वॉर्ड खरं तर काशीनाथ पाटील यांचा आहे. तर काशीनाथ पाटलांनी काम केलंय का?
पंधरा वर्षे जो माणूस जिल्हा परिषद वरती असतो, पाच वर्षे जिल्हा अध्यक्ष, पंधरा वर्ष जर माझ्या हातात असती ना तर मी हा परिसर नाही पूर्ण ठाणे जिल्ह्याचा कायापलट केला असता. पंधरा वर्षात त्यांच्या गावातला एक साधा प्रश्न पाण्याचा रोडचा सोडू नाही शकत. एकाच माणूस जिल्हा परिषदवरती पंधरा वर्षात पाच वर्ष अध्यक्ष पदावरती, पाच वर्ष बांधकाम, म्हणजे चांगली पदं हे केली. परिसरातला विकास झालाय का?
मग त्यांनीच फक्त स्वतःची बेनामी संपत्ती जमा केली.
दोनशे एकर जमीन, माझ्याकडे पेपर आहेत, मी आज सकाळी पण एक पत्रकारला बोललो, दोनशे एकर कायदेशीर पंचावन्न ते चोपन्न छप्पन एकरच्या वरती एक माणसाने जमीन घेतली तर ती सरकारला जमावायला पाहिजे. आणि ते पदावर होते, असं नाही का बिझनेस करून पैसे कमवले. पंधरा वर्ष जिल्हा परिषदच्या पदावर होते ते, मग त्याचा त्याचा परिणाम काय होईल?
म्हणजे तुम्ही आरोप करायचा म्हणून करता की खरंच या सगळ्या गोष्टी खरंच आहे?
माझ्याकडे आता पेपर बघायचे आहेत, मी पंधरा मिनिटात पेपर आणून देऊ. फाईल आहे माझ्याकडे पूर्ण. जव्हारमध्ये किती आहे, डहाणूला किती आहे, या परिसरामध्ये किती आहे, कुठे कुठे आहे, ते सगळे सर्वे नंबर काढून मी फाईल घेऊन बसलेला आहे.
दोनशे एकर जमीन,
दोनशे एकरच्या वर पण कमी नाही होणार.
मग इतकी प्रॉपर्टी त्यांच्याकडे आजच्या तारखेला आहे.
इतकी प्रॉपर्टी केलेली आहे बहुजनमध्ये काम करून आणि जिल्हा परिषद मध्ये राहून जे काय लोकांकडनं कमिशन खाऊन, जे कॉन्ट्रॅक्टर असतील किंवा कोणी, त्याचाच पैसा येतो. मी तर खुल्ला आरोप करतो.
मग हितेंद्र ठाकूरांचा काशीनाथ पाटलांवरती अंकुश नव्हता का?
कदाचित हितेंद्र ठाकूरला माहित नसेल, आज मी सांगतो तेव्हा माहित पडलं असेल. दोनशे एकर घेतली त्यांना माहित नसेल. आज मी बोलतो ना छाती ठोकून, माझ्याकडे पेपर आहे, स्वतःच्या नावाने आहे, कंपनी नाही, स्वतःच्या नावाने.
गुरुचरण जमिनीचा काय विषय आहे?
गुरुचरण जमीन आमच्या शिरगावचा एक विषय होता. आमच्या शिरगाव ग्रामपंचायतमध्ये सत्तर हेक्टर जमीन होती. टोटल सत्तर हेक्टर जमीन होती आमच्या गावात. एक आमच्या शिरगावचा एक डोंगर होता, त्या डोंगराच्या माध्यमातून जेव्हा आमची ग्रामपंचायत होती तेव्हा आमचा असा विषय होता की ही आपण एक हनुमान मंदिर मंदिराची आमची ट्रस्ट आहे, त्या ट्रस्टीच्या नावाने रजिस्ट्रेशन ट्रस्ट असल्या कारणाने त्या मंदिराच्या नावाने आपण मागणी करू आणि ते जे काही एखाद्या ठेकेदाराला ते आपण जागा देऊन त्याच्याने जो काय पैसा आहे तो गावाचा विकास करू. आणि ती जागा मी राजू पाटीलला दिलेली होती. राजू पाटीलने नवीन पोकलेन तिकडे उतरवलेलं होतं. त्यांना सांगितलं एकही रुपया कोणाला द्यायचा नाही. नरेश भोईर त्यावेळी सरपंच होते, परंतु काशीनाथ पाटील त्यावेळी सुद्धा ते राजकारण केलं. हितेंद्र ठाकूरच्या मनात काय भरलं, त्याच्या कानात काय फुकलं ते मला माहित नाही. आणि त्यावेळी आमचा विरोध केला. आणि पुन्हा काही दोन तीन वर्षानंतर काशीनाथ पाटलाचे जे काही लोक आहेत, म्हणजे भालचंद्र पाटील, पांडुरंग घरत, वसंत पाटील आणि किसन पाटील, ह्या लोकांनी जय हनुमान अर्थमोर्स कंपनी स्थापन करून ती जागा त्या कंपनीच्या नावाने रजिस्टर केली आणि त्यांच्याकडे लीज मागली. मग आमच्या गावाचा फायदा काय झाला?
नाही, पण असं
आमचं आमचं चिडण्याचं कारण, आमचे वैयक्तिक काही दुश्मन नाही कोण, पण जो काय आमच्या गावावरती अन्याय केला आहे तो तर मनात ठेवणार नाही.
यापूर्वी तुमचे बहुजन विकास आघाडीचे संबंध चांगले होते, मग हे संबंध बिघडण्याचा हा कारण होता का?
नाही, बहुजन विकास आघाडी बरोबर माझे संबंध आजही आहेत. माझे काही संबंध बिघडले असं नाही मी सांगत, पण आमदार एक जे विद्यमान आमदार आहे त्यांचं काम होतं की एखाद्या गावावरती अन्याय होत असेल तर आपण त्याच्या बाजूने उभं राहिले पाहिजे. मग काशीनाथ पाटीलच्या बाजूने उभं राहताना तुम्ही गावाला आमच्या काय दिलं? तुम्ही आज पस्तीस वर्ष आमदार असताना मला दाखवा ना तुमच्या गावात आमदार तुमच्या काय दिलंय.
नाही, पण काशीनाथ पाटील स्वतःला असं म्हणतात की ते आगरी समाजाचे मोठे नेते आहेत, त्यांनी आगरी समाजाचा उद्धार केला.
लुटले फक्त समाजाला, आगरी समाजाला फक्त लुटले, लोकांच्या जमिनी खाले, हा माझा आरोप आहे. जो माणूस चष्मा कंपनीत चाकू मारत होता त्याच्या नावाने दोनशे एकर जमीन झाली. काय घरची प्रॉपर्टी नाही, आई वडिलांची प्रॉपर्टी नाही, आई वडील काय मोठे बिझनेसमॅन नव्हते.
मग या गोष्टीचा विरोध केलात म्हणून तुमच्या घरच्यांवरती तक्रारी दाखल झाल्या.
माझ्या मुलावरती केस केले ना काशीनाथ पाटीलनी माझ्या मुलावरती. मी तुम्हाला आता क्लिअर तुम्ही विषय विचारला म्हणून सांगतो. चंदनसारमध्ये एक जागा आहे, ती जागा स्कूल रिझर्वेशन आहे. मला वाटलेलं होतं की माझी मुलगी एम एम एड केलेला आहे, तिच्या नावाने पण एक शाळा चालू करू.
आणि शाळा चालू केल्यानंतर लोकांची सेवा पण होईल, समाजातला एक माणूस, आगरी समाजातला माणूस एक शाळा टाकतो, मग नाव पण होईल. आणि जर मला हे खोटं करायचं असतं तर ती माझ्या मुलाच्या नावाने मी प्रॉपर्टी नाही घेतली असती, ती प्रॉपर्टी मी माझ्या नावाने घेतली असती. केसी असतं तर माझ्या नावाने झाली असते.
मग तुम्ही दोनशे एकर त्यांची जमीन आहे बोलता, तर तुम्ही ईडीला वगैरे चौकशीसाठी,
मला कलेक्टरने थंब दिलेला आहे, माझा संयम अजून आहे. ज्या दिवशी त्याच्यात घुसणार दाखवून द्या, रोडवर आणून सोडणार,
म्हणजे जेव्हा तुमची सटकणार तेव्हा
त्या दिवशी दाखवून देणार. फक्त हा संयम माझा आहे, माझा प्रामाणिकपणा आहे. त्याच्या मुलाचे पण माझ्याकडे पेपर आहेत, त्याच्या मुलांनी सुद्धा ओसीसीसी डुप्लिकेट लावलेले आहे. पण आमच्या विरोधात आम्ही मुलांना आणत नाही. त्याच्या मुलावरती मला केस नाही करायची, ती लहान मुलं आहे, बापाची दुश्मनी मुलावर घ्यायची हे माझं काम नाही. पण त्यांनी माझ्या मुलावरती का केस केली? एकशे छप्पन
माजी माजी महापौर राजीव पाटील त्यांच्याशी तुमचे संबंध कसे आहेत?
सगळ्यांबरोबर माझे संबंध चांगले आहेत.
मग आता त्यांनी संकेत दिलाय ना की जर कोणत्या पक्षात जागा खाली असेल तर मी जायला तयार आहे.
अहो ऐका ना, मग आम्ही बोलू त्याच्यावरती, जे येत असतील ते त्याचं स्वागत आहे. आमच्याकडे येत असतील, आमच्याकडे जागा खाली आहेत, आम्ही बोलू उद्धव साहेबांना, त्यात काय, आणि बसू कुठे पण चांगल्या ठिकाणी बसू.
पण तुम्हाला वाटतं ते बहुजन विकास आघाडी सोडून दुसऱ्या पक्षात येतील?
नाही ना,
मग त्यांच्या ह्या बोलण्यामागचं कारण काय असेल?
बस त्यांनी मजा घेतली असेल पत्रकारांची, त्यात काय असं मला वाटते.
नाही, पण दोन दोन पत्रकारांची मजा घेऊ शकत नाही ना, ते पण पत्रकार मोठ्या लेवलचे पत्रकार.
घरचे संबंध चांगले आहे, सगळे चांगले बिझनेसमॅन आहे, सगळे चांगले पैसे कमवतात.
नाही, पण त्यांना पण एकदा आमदार व्हायची इच्छा आहे ना.
ठीक आहे, इच्छा प्रत्येकाची असते ना, कोणाची नसते.
मग बहुजन विकास आघाडी त्यांना तिकीट का देत नाही वसईवर?
तो त्यांचा प्रश्न आहे, त्याच्यात मी कसं सांगू?
तुम्हाला काय वाटतं?
नाही, मी कसं सांगू, मी नाही सांगू शकत त्याच्यात, तो त्यांचा पक्षाचा प्रश्न आहे. आमच्याकडे जागा खाली आहे ना, आम्ही
मग विरार ते मातोश्री अंतर काय जास्त लांब नाहीये.
राजू पाटीलनी मला आदेश करावा, मी सकाळ उद्या नेऊन बसून उद्धव साहेबांकडे, हा माझा शब्द आहे.
मग त्यांनी संकेत तर दिलेले आहेत तुम्हाला.
बोलू, माझ्याशी चर्चा झाली तर मी नक्कीच घेऊन जाईल, त्यात काय.
सध्या आपण जर पाहिलं तर बहुजन विकास आघाडी या पक्षावरती कुठेतरी पक्ष फुटीचा किंवा पक्षांतर्गत वाद आहे त्याचं संकट आपण आपल्याला पाहायला मिळतोय. तुमचा अंदाजा काय, काय वाटतं बहुजन विकास आघाडीमध्ये काशीनाथ पाटील यांच्यासारख्या नेत्यांमुळे कुठेतरी हितेंद्र ठाकूरांना एक वेगळा वेगळी वेगळी दिशा दाखवली जाते?
परिसरामधली लोक कमी केली, फक्त लावालावीचे धंदे केलेले आहेत. कार्यकर्ते जे काय त्यांची ताकद होती ती कमी झालेली आहे, लोक नाराज होऊन लांब झालेले आहेत. फक्त आपलंच घर चाललं पाहिजे. आजूबाजूचा कार्यकर्ता जनार्दन पाटीलने कधी असा विचारच नाही केला. मग इथं आज पण सांगतो ना खुल्ला, तुम्ही माझे पत्रकार मित्र आहात आणि सगळे येऊन माझ्याकडे बसतात, मी तर सांगतो माझ्यापेक्षा छोटा कार्यकर्ता माझ्यापेक्षा मोठा झाला पाहिजे. काम करण्याची प्रत्येकाची ताकद असते. माझ्यापेक्षा जर एका चांगला ऍक्टिव्ह असेल, शिक्षण जास्त झालेलं असेल, काम करण्याची त्याला त्याची पद्धत माझ्यापेक्षा चांगली असेल तर तो मोठा झालाच पाहिजे. पण इकडे तसं नाही, जीव पण असेल तो माझ्या खालीच राहिला पाहिजे. फक्त जाऊन नेते मंडळाचे कान फुकायचे, लावालावी करायची, हेच धंदे केलेले, बाकी काय केलं.
मग तुम्ही कधी बहुजन विकास आघाडीच्या नेत्यांना हे सांगितलं नाही की दोनशे एकर जमीन जी आहे ती काशीनाथ पाटलांच्या नावावरती आहे?
मी ज्यांना निरोप द्यायचा त्यांना दिलेला आहे. आता माझा माझा संयम गेल्यानंतर मग त्याच्यावर ऍक्शन होणार आहे. बाकी ज्यांना निरोप द्यायचा त्यांना मी अगोदर दिलेला आहे, हुशार केलेला आहे की ज्या दिवशी सुद्धा मला असं वाटणार त्या दिवशी माझ्या मुलावरती केस केले ना, मी ते सोडणार थोडा, मी सोडणार नाही.
म्हणजे आता बदला लेणे की
हा टाइम आहे ना, तेव्हा मी करून दाखवणार ते. मी बोलला तर करणार तर करणार. त्याची अख्खी फाईल आहे माझ्याकडे, मी एवढी मोठी फाईल काढलेली आहे. अजून मी जर ठरवलं तर आणखीन पेपर काढणार. आणि हीच जर फाईल मी आणखीन ईडीला वगैरे दिली तर उद्या उद्या रेट पडतात
पण तुमच्यावरती ते आबरू नुकसानीचा दावा करू शकतात त्या विषयावर.
करताना मी माझ्यावर करावं ना, मी पेपर देतो ना, मी पेपर देतो ना, मी आज बोलतो तुमच्या समोर, पत्रकारांच्या समोर, त्यांनी माझ्यावर करावा, मी मी देतो ना, मी तर तोच रस्ता बघतो, माझ्यावर कधी आबरू नुकसानीचा दावा करणार.
नाही, पण तुम्ही मग जर तुम्हाला एवढी माहिती आहे की तुम्ही बोलताय की शंभर टक्के गॅरंटी देताय, मग आतापर्यंत तुम्ही गप्प काय?
माझा माझी काम करण्याची पद्धत आहे, मी कधीही कोणाचा वाईट विचार नाही केला. माझा विरोधक जरी असेल ना तर मी कोणाच्या घरापर्यंत नाही गेला ना, कोणाला लॉस करण्याची माझी आले ना, म्हणून मी सांगतो आले ना.
पण तुमच्या घरापर्यंत ते आले ना.
आता माझ्या मुलावरती केस केली आहे, माझ्या मुलावर केस केली असती ठीक आहे, एकशे छप्पन तीन प्रमाणे ऑर्डर काढली. मी अशा किती किती अशा जागा दाखवू का मी बहुजन विकास आघाडीला एकशे छप्पन तीन प्रमाणे ऑर्डर करू शकतो? कितीतरी लोकांची फसवणूक झालेली आहे.
पण ही खूप मोठी बातमी आहे की एका बहुजन विकास आघाडीच्या एका पदाधिकाऱ्याची दोनशे एकर जमीन आहे.
काशीनाथ पाटील, काशीनाथ गोविंद पाटीलची जागा दोनशे एकर आहे. माझ्याकडे आता पण पेपर आहे, बघायचं आहे तुम्हाला, येता
मग हा बॉम्ब कधी फोडणार तुम्ही?
बघू ना, आता मी बघतो. राजू पाटीलनी आम्हाला बोलावं, आम्ही उद्या प्रवेश देतो, बत्तीची सीटच द्यायला लावतो, अजून काय बोलू बोला.
म्हणजे राजीव पाटलांना तुम्ही आमंत्रण देताय.
आता ते बोलले ना कुठल्या पक्षाचा हे असेल, मी आता बघितलं ना तर मी सांगतो ना, माझ्याबरोबर चर्चा करावी, फायनल सीट, अजून काय बोलू.
धन्यवाद मामा. तर आपण पाहिलं तर बहुजन विकास आघाडीचे राजीव पाटील यांना थेट Janya Mama यांनी आमंत्रण दिलेलं आहे की तुमच्यासाठी उद्धव बाळासाहेब शिवसेना ठाकरे गटामध्ये जागा खाली आहे, जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊ शकता. असं म्हणणं माझं नाही तर असं म्हणणं जनार्दन पाटील मामाचं आहे. त्यात जनार्दन पाटील मामा यांनी मोठं भाकीत केलेलं आहे की बहुजन विकास आघाडीचे जे नेते आहेत काशीनाथ पाटील, त्यांच्याकडे दोनशे एकर जमीन आहे आणि त्यांच्याकडे बेनामी संपत्ती आहे, लवकरच ती माहिती ते ईडीला देणार आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. आता हे पाहण्यासारखं ठरेल की हा बॉम्ब जनार्दन पाटील Janya Mama कधी टाकणार, कधी राजीव पाटील निर्णय घेणार, याच्यावरती आता वसई विरारकरांचं लक्ष लागलेलं असेल. या सर्व विषयी आपलं मत काय आहे कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. वसई विरारची प्रत्येक अपडेट आम्ही आपणास दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून top ten Maharashtra news चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Top ten Maharashtra news, Vasai Virar.